छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी आई तुळजा भवानीला साष्टांग नमस्कार श्री सिद्धेश्वर महाराजांना मी मानाचा मुजरा करतो सोलापूरच्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो गेले दोन महिने रात्रंदिवस फिरत आहे दिवसाचे चोवीस तास मोजायचे मी विसरून गेलो आहे प्रचाराचे दिवस कमी आहेत रोज सभा रॅली सोलापूरच्या लाडक्या बहिणींना आणि लाडक्या भावांना भेटण्याची खूप इच्छा असूनही मी तिथे प्रत्यक्ष येऊ शकलो नाही त्याबद्दल सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो सोलापूरचं भविष्य आपल्याला उज्ज्वल करायचं आहे त्यासाठी सोलापुरात तुम्हाला परिवर्तन घडवायचं आहे विकासासाठी जनतेच्या कल्याणासाठी शिवसेनेला पर्याय नाही सोलापूरकरांना गृहित धरणाऱ्यांना घरी बसवायचं आहे या धनुष्यबाणाची शक्ती भगव्यावरील निष्ठा ही आपली ताकद आहे माझे शिवसैनिक तिथे आहेत पदाधिकारी आहेत पक्षाचे स्थानिक आमदार आहेत त्या सगळ्यांच्या मी संपर्कात आहे आपल्या शहरातील समस्या मला माहीत आहेत पालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकल्यानंतर या प्रत्येक समस्या दूर केल्या जातील हा तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे याचा शब्द आहे सोलापूरकरांचा पाणी प्रश्न सर्वात गंभीर प्रश्न आहे सोलापूरकरांना पाणी देण्यासाठी उजनी पाणीपुरवठा योजनेचं काम आम्ही युद्ध पातळीवर करतो आहे उजनी पाकणी टाकळी आणि सोरेगाव येथे नवीन पंपिंग मशिनरी बसवण्याचं काम पूर्ण होतं आहे पाकणी येथील सहासष्ट एम एल डी जलशुद्धीकरण केंद्र हा प्रकल्प सोलापूरकरांना शुद्ध पाणी देण्यासाठी महिलाचं दगड ठरेल पाणी पुरवठा योजनेसाठी आठशे ब्याण्णव कोटींचा डी पी आर तयार केला आहे आता सोलापूरकरणा पाणी कमी पडणार नाही हा माझा शब्द आहे आणि केवळ रस्ते पाणीच नाही तर राहणीमानाचा दर्जाही सुधारतो आहे आगामी वर्षात चाळीस कोटी खर्च करून पंधरा रस्त्यांची कामं केली जातील महिलांसाठी दहा कोटी रुपये खर्च करून वस्तीगृह बांधत आहोत धर्मवीर संभाजी तलावाचे सुशोभीकरण आम्ही पूर्ण केले आहे जेणेकरून सोलापूरकरांना आनंदाचे क्षण घालवता येतील इथली चादर हातमाग आणि बीडी उद्योग जगप्रसिद्ध आहे या उद्योगांना बळ देण्यासाठी सोलापूरला महाराष्ट्राचा मानबिंदू बनवण्यासाठी आम्हाला तुमची साथ हवी आहे आज एक आवर्जून सांगतो मी सुरू केलेली लाडकी बहिणी योजना हो बंद होईल अशा अफवा हो कायद्याने पसरवत आहेत हो पण लाडक्या बहिणींना मी सांगतो कोणी माईकाला लाला तरी तरीसुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही लाडक्या बहिणींचा आशीर्वाद ही शिवसेनेची ताकद आहे लाडक्या बहिणींचा लाडक्या भावांचा आशीर्वाद जोपर्यंत आहे तोपर्यंत हा एकनाथ शिंदे कोणाला घाबरत नाही फक्त तुमच्या आशीर्वादाचा हात कायम पाठीवर असू द्या येत्या पंधरा तारखेला बाणासमोरील बटण दाबून तुम्हाला शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना रेकॉर्ड ब्रेक मताने विजयी करायचा आहे सोळा तारखेनंतर विजयाचा गुलाल उधळायला फटाके फोडायला मी नक्की सोलापूरत येईन लक्षात ठेवा शिवसेनेला मत म्हणजे विकासाला सोलापूरच्या प्रगतीला मत धन्यवाद प्रगती जय हिन। जय हिंद महाराष्ट्र रॉयल अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स चव्हाण मोटर्स यांचे रॉयल इनफिल्ड शोरूम रूम रोड आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू बुलेट व क्लासिक हे मॉडेल सर्व रंगांमध्ये उपलब्ध आकर्षक फायनान्स योजना घरी किंवा ऑफिस मध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शो भेट द्या संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर